सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन, सरपंचाला दहा हजारापर्यंत मानधन, उपसरपंचाला चार हजारापर्यंत मानधन. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्यांचं मानधन दुपटीने वाढवलेलं आहे आणि या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये आणि उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा एवढं मानधन मिळेल. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजारापर्यंत मानधन मिळत आहे, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंत मानधन मिळते. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा लाभ मिळेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.